नमस्कार, एबी मराठीमध्ये मी समाधान आपलं स्वागत करतो आहे. खऱ्या अर्थानं माळशिरस म्हटलं का मोहिते पाटलांचं नाव समोर येतं आणि माळशिरस हा मोहिते पाटलांचा अनेक वर्षापासूनचा बालेकिल्ला राहिलेला आहे. मात्र या बालेकिल्ल्यातच मोहिते पाटलांचे जे पारंपरिक विरोधक आहेत त्यांना एकत्रित करत ऑपरेशन लोटस किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या मध्ये भाजपा हे माजी आमदार राम सातपुते यांना ताकद देत आहे का आणि ही ताकद देत त्या ठिकाणी भाजपाचं कमळ फुलवण्याची रणनीती आखली जाते का, हा प्रश्न सध्या चर्चेचा आहे. कारण ही तसंच आहे, कारण मोहिते पाटलांचे अनेक वर्षांचे पारंपरिक विरोधक असणारे पाणीवकर प्रकाश पाटील यांचा भाजपामध्ये प्रवेश होतो आहे आणि हा भाजपामधला प्रवेश होत असताना विशेष गोष्ट ही आहे की आत्तापर्यंत सोलापूर जिल्हा असेल किंवा इतर ठिकाणी जे ऑपरेशन लोटस राबवलं गेलं त्यामध्ये सगळे जे प्रवेश आहेत ते आपण बघितलं तर भाजपाच्या मुंबईच्या त्यांच्या पक्ष कार्यालयामध्ये झालेले आहेत. मात्र येत्या शुक्रवारी पाणीवमध्ये भाजपाची नेते मंडळी त्या ठिकाणी येत आहेत आणि प्रकाश पाटील, त्यांच्या पत्नी श्रीलका पाटील आणि त्यांच्यासोबतचे असंख्य कार्यकर्ते जे आहेत ते भाजपामध्ये प्रवेश करतायत. खरं बघितलं तर अनेक दिवसापासूनचे हे पारंपरिक विरोधक आहेत मोहिते पाटील आणि अकलूजकरचे मोहिते पाटील आणि पाणीवचे प्रकाश पाटील, मात्र हे वेगवेगळ्या पक्षामध्ये कार्यरत होते, पारंपरिक विरोधकच आहेत. मात्र भाजपानं मोहिते पाटलांचं खच्चीकरण करण्यासाठी किंवा रणजितसिंह मोहिते पाटील यांना कोंडीत पकडण्यासाठी खऱ्या अर्थानं पावलं उचलायला सुरुवात केली आहे का, हा प्रश्न त्या ठिकाणी तयार होतो आहे. काही दिवसापूर्वी अकलूज मध्ये त्या ठिकाणी कारखान्याच्या एका कार्यक्रमामध्ये जयसिंह मोहिते पाटील जे अकलूज असेल किंवा माळशिरसच्या राजकारणामधले त्या ठिकाणी किंगमेकर म्हणून ओळखले जातात, त्यांनी वक्तव्य केलं होतं की मी आता किंवा आपण आता रणजितसिंह मोहिते पाटलांच्या पाठीमागं, पर्यायानं भाजपाच्या पाठीमागंच आता आपण इथून पुढच्या निवडणुकामध्ये राहायचं आहे, ताकद लावायची आहे. हेच जयसिंह मोहिते पाटील खासदारकीच्या वेळेस तो इतिहास मी तुम्हाला सांगणार नाही, काय भूमिका मांडली, धैर्यशील मोहिते पाटलांच्या सोबत कसे राहिले, ते उमेदवारी कशी पुढे आली. मात्र भाजपामधून त्या ठिकाणी रणजितसिंह मोहिते पाटलांचं जे वर्चस्व आहे त्याला ब्रेक लावण्यासाठी या रणनीती आखल्या जात आहेत का? कारण फलटणला जो कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आलेले होते, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी माजी आमदार राम सातपुते यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका उमेदवाऱ्या ज्या आहेत त्या फायनल होतील अशा आशयाचं वक्तव्य जे आहे ते केलेलं होतं. एकूणच जे पालकमंत्री आहेत सध्याचे सोलापूर जिल्ह्याचे जयकुमार गोरे असतील किंवा माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर असतील, माजी आमदार राम सातपुते असतील, ही सगळी मंडळी हे मोहिते पाटलांची त्या ठिकाणी विरोधक म्हणून त्या ठिकाणी ओळखले जातात आणि मुख्यमंत्र्यांचं यांना पाठबळ आहे आणि त्यामुळेच त्या ठिकाणी पाणीवकरांचा प्रवेश होतो आहे. मात्र पाणीवकरांच्या प्रवेशाच्या आडून मोहिते पाटलांची त्या ठिकाणी नाकेबंदी करणं हे वरिष्ठ पातळीवरून सुरू आहे का, अशा एक चर्चा सुरू आहे. या सगळ्या चर्चा सुरू असताना मोहिते पाटलांचं गेल्या अनेक वर्षापासूनचं प्राबल्य, संस्थात्मक राजकारण, कार्यकर्त्यांची फळी ही सुद्धा माळशिरस तालुक्यामध्ये आहे आणि जे आत्ताचे माळशिरसचे आमदार आहेत उत्तमराव जानकर, ते आत्ता जे आहेत ते पारंपरिक मोहिते पाटलांचे अनेक वर्षापासूनचे विरोधक असणारे ते मोहिते पाटलांच्या सोबत आहेत. त्यामुळं भाजपाचं लोटस ऑपरेशन जोरात सुरू असताना मोहिते पाटलांच्या विरोधकांना त्या ठिकाणी एकत्रित करत असताना राम सातपुतेंना ताकद देत असताना दुसऱ्या बाजूला मात्र मोहिते पाटलांचे जे कार्यकर्ते आहेत या भाजपाच्या रणनीतीमुळे त्या ठिकाणी अधिकच आक्रमक होताना दिसत आहेत आणि आपल्या नेत्यामागं त्या ठिकाणी ठामपणानं ताकद उभी करायची त्या दृष्टिकोनातून गावोगावचा कार्यकर्ता त्या ठिकाणी बोलायला सुरुवात केलेली आहे. यामध्ये मोहिते पाटील नेमकी कोणती रणनीती आखतात, भाजपाचं वरिष्ठ नेतृत्व जे आहे ते रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली किंवा रणजितसिंह मोहिते पाटलांना त्या ठिकाणी सोबत घेतच त्या ठिकाणी कमळ फुलवण्याची रणनीती त्या ठिकाणी देऊ शकतं का, या सगळ्या चर्चा होत असताना मात्र अकलूजकरांचा त्या ठिकाणी कुठंतरी त्यांच्या वर्चस्वाला ब्रेक लावण्यासाठी असेल किंवा अकलूजकरांची कोंडी करण्यासाठी असेल, पाणीवकर पाटलांचा प्रवेश हा काँग्रेसमधून भाजपामध्ये होतो आहे आणि तो होत असताना मोहिते पाटील येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, नगरपंचायती किंवा नगर परिषदेच्या निवडणुका असतील, याला नेमकी कोणती रणनीती आखतात, आपल्या कार्यकर्त्यांच्यामध्ये नेमका कोणता संदेश देतात आणि जे जयसिंह मोहिते पाटलांनी वक्तव्य केलेलं होतं आपण आता रणजितसिंह मोहिते पाटलांच्या सोबत राहायचं म्हणजे नक्की नेमकं काय होतं, हा ट्रायंगल जो आहे तो पुढच्या काही दिवसामध्ये त्या ठिकाणी आपल्याला दिसेल. मात्र पाणीवकर पाटलांचा पाणीवमध्ये येऊन त्या ठिकाणी भाजपामध्ये प्रवेश होतो आहे आणि मोहिते पाटलांचे जे विरोधक समजले जाणारी जी नेते मंडळी आहेत ती या प्रवेशाला त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहत आहेत. शुक्रवारच्या मेळाव्याकडे लक्ष असणार आहे, त्यामध्ये नेमकं काय बोललं जातं, त्यामधली भाषणं नेमकी काय होतात आणि त्यानंतर माळशिरस तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांच्यामध्ये नेमक्या प्रतिक्रिया काय उमटतात याच्यावरती आपलं लक्ष असणार आहे. त्यानंतर शुक्रवार नंतर शनिवार रविवारी सविस्तर मी आपल्याशी बोलेल. तुर्तास कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, मोहिते पाटलांना त्या ठिकाणी ब्रेक करण्यासाठी, मोहिते पाटलांच्या वर्चस्वाला त्या ठिकाणी ब्रेक करण्यासाठी भाजपाचं ऑपरेशन लोटस सुरू होत आहे का आणि भाजपाची ही रणनीती फायद्याची ठरणार का? आमदारकीच्या निवडणुकीच्या वेळेस भाजपानं मोहिते पाटलांना किंवा खासदारकीच्या मो-, निवडणुकीच्या वेळेस मोहिते पाटलांच्या ताकदीचा विचार न करता वेगळा पर्याय निवडला आणि पर्यायानं त्या ठिकाणचा एक आमदार आणि खासदारकीच्या निवडणुकीला भाजपाला पराभवाला सामोरं जावं लागतं. नेमके परिणाम काय होतात कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.